नमस्कार, मी कमल सरदेशपांडे, परभणी. सर्वप्रथम हरिभक्त परायण नीता माऊलीस साष्टांग नमस्कार. जी माऊली सरस्वती समान आहे, जिच्या जिभेवर सतत सरस्वतीचा वास असतो, त्या माऊलीसाठी आधी एक मी स्तोत्र म्हणणार आहे आणि नंतर मुलाखतीला सुरुवात. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता,
या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा,
निःशेषजाड्यापहा. अशा रीतीने नीता माऊलीला नमस्कार करून नंतर ज्यांनी मला प्रेरित केलं ही मुलाखत घेण्यासाठी, त्या मीनाक्षी माऊलीला सुद्धा साष्टांग नमस्कार आणि माझ्या सर्व सख्यांना सप्रेम नमस्ते. आज योग असा आला आहे की आज ज्या व्यक्तीची मला मुलाखत घ्यायची आहे ती व्यक्ती अशी आहे, दिसायला साधा भोळा परी अंतरी नाना कळा. अहो, दिसायला मूर्ती लहान पण कीर्ती फारच महान अशी ही व्यक्ती आहे. आणि अशा या व्यक्तीची मुलाखत घेण्यासाठी मला संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजते. आज आपल्याला मुलाखत म्हणजे काय, गप्पाच मारायची आहे. आज ही बामणगावची मावशी उर्फ शोभा महाजन, आज हिची आम्हाला मुलाखत घ्यायची आहे. बामणगावची मावशी म्हणूनच आमच्या एरियात ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि म्हणून समूह 12 जो आहे, गुरुवार समूह 12 आणि 8 याच्यामध्ये ह्या माऊली आहेत, सक्रिय कार्यकर्ता आहेत आणि त्यांच्यासाठी त्यांची आज मुलाखत घेण्याची मला संधी मिळालेली आहे. तर ठीक आहे माऊली, आता मी तुमचं पुष्पगुच्छ देऊन मी आधी तुमचं स्वागत करते. या भजनानंदाच्या व्यासपीठावर तुमचं स्वागत असो.
कमल माऊली, धन्यवाद. आपण माझं स्वागत केल्याबद्दल धन्यवाद. मी स्वागतास पात्र आहे की नाही हे मला माहीत नाही, परंतु तुमचं हे स्वागत मी मनापासून स्वीकारत आहे. धन्यवाद. आणि तुम्ही जे आत्ता बोलल्या की हरिभक्त परायण नीता माऊली आणि तुमच्या भजनानंदीच्या सख्या, या सर्वांना माझा इथूनच सप्रेम सादर नमस्कार.
माऊली, आता मला हे विचारायचं आहे तुम्हाला की तुमचं बालपण कुठं झालं गेलं, तुमचा जन्म कुठला आहे, आई वडील, बहीण भाऊ आणि मुलं मुली आणि मिस्टर पण काय करत होते, हे सगळं ऐकण्याची फार इच्छा आहे.
तर आता कमल माऊली, माझं बालपण हे बीडला गेलेलं आहे आणि बीडलाच माझा जन्म झालेला आहे. आणि माझे वडील हे शेती पाहत होते आणि तसं आम्ही गर्भश्रीमंत आहोत माहेरी म्हटलं तर. माझ्या वडिलाला 350 एकर जमीन होती त्या काळामध्ये आणि मला 4 बहिणी येतं आणि 3 भाऊ येतं, आई वडील, असा आमचा माहेरचा परिवार आहे. आणि माझं शिक्षणसुद्धा तिथंच झालेलं आहे. तर माझं शिक्षण त्यावेळेस कसं होतं, आमच्या काळामध्ये 11वीचं मॅट्रिक होतं की HSC, आणि तसं माझं 11वीचं मॅट्रिक झालेले आणि त्याच्यानंतर PUC आणि फर्स्ट इयर असे आत्ताचे कॉलेजचे 2 वर्ष झालेले आहेत. परंतु त्यावेळेसचा जमाना असा होता की बाबा आमचे वडील आजोबा खूप म्हणजे हे होते की बा जुन्या विचाराचे, की प्रेमे तुला 5 मुली आहेत आणि लवकर लग्न कर. म्हणून मग आमच्या आई वडिलांनी आणि आजोबांनी माझं कॉलेजला असताना 2 वर्ष पूर्ण होतात न होतात तो माझं लग्न त्यांनी लवकर केलेलं आहे.
मग ते लग्न तुम्हाला पसंत होते की नाही?
हां, लग्नाचा जर विषय म्हणताल तर लग्न माझं 1974 साली झालेलं आहे आणि माझे मिस्टर हे लँड रेकॉर्ड ऑफिसला सर्व्हिसला होते. परंतु त्यावेळेस मला जेव्हा हे पाहायला आले तेव्हा माझे सासू सासरे आणि हे स्वतः आलेले होते आणि ह्यांनी तर यांना मी आवडलेली होती, यांनी पसंती दिली. परंतु त्यावेळेस माझी तब्येत थोडीशी अशी रोडच होती. तर मग आमचे सासू सासरे म्हटले की बाबा अरे मुलगी फारच रोड वाटते. तर मग ह्यांचा पण थोडासा विचार डळमळीत झाला आणि मला तर कसं की बा मुलगा आवडलेला होता, सर्व्हिस आहे, घरी थोडीफार शेती आहे, ठिकाण आमचे वडील म्हणले छान आहे, मी आपलं म्हणजे आनंदात होते. परंतु तिकडून जेव्हा नकार येणारे असं थोडंसं वाटू लागलं तेव्हा मात्र मी थोडीशी मनातून घाबरले, कारण मलाही मुलगा आवडलेला होता. मग मी काय केलं की बीड जिल्ह्यामध्ये नामलगावचा गणपती म्हणून खूप प्रसिद्ध आहे, त्या नामलगावच्या गणपतीला मी नवस केला की गणपती राया ही इथपर्यंत जुळत आले लग्न, किंवा हा मला मुलगा पसंत आहे आणि हे माझं लग्न काही तू मोडू देऊ नको, मला याच मुलाशी लग्न करायचे आणि मला जर या मुलाशी लग्न झालं तर मी की नाही जोड्यानं तुझ्या दर्शनाला येईल, असं मी त्या नामलगावच्या गणपतीला नवस बोलले. आणि खरोखरच काय म्हणा त्या गणपतीनं माझी हाक ऐकली आणि ह्यांच्याशी माझा विवाह झाला. आज विवाहाच्या जीवनामध्ये मी खूप सुखी आणि आनंदी आहे त्यांच्यासोबत.
वा वा महाजन माऊली, तुम्ही तर अगदी ती रुक्मिणीचंच काम केलं. त्या काळात ती रुक्मिणी, आजच्या काळात ती शोभा माऊली आमची. <laughs> वा वा.
काही म्हणा, पण प्रत्यक्ष घडलेली घटना आहे.
तिनं त्या देवीला साकडं घातलं तसं तुम्ही त्या गणपतीला घातलं.
हो, बिलकुल घातलेले आहे आणि ही सत्य घटना आहे बरं, यात काहीच खोटं नाही.
<laughs> वा, छान छान छान, <laughs> सुंदर. वा. आणि तुमचे मुलं मुली काय करतात?
हां, मला ना 2 मुलं आहेत आणि एक मुलगी आहे. माझी मुलगी शिक्षिका आहे आणि जावाई हे लेक्चरर आहेत आणि तिला 2 मुलं आहेत. तर मोठा माझा नातू तो आता IT engineer करत आहे आणि माझे 2 मुलं MRshipमध्ये आहेत आणि घरी दोन्ही सुना मला आलेल्या आहेत आणि मोठ्या मुलाला 2 मुलं आहेत. असा आमचा परिवार आहे.
बरं, तुमचे आवडते छंद काय?
हां.
विशेष म्हणजे काय पाया माऊलीचं एक सांगायचं राहिलं की ह्या कसं कार्य करत होत्या, यांचं सुरुवातीपासून म्हणजे स्वाध्याय कार्य, पांडुरंग शास्त्री आठवलेचं स्वाध्याय कार्य जे आहे, या स्वाध्याय कार्यामध्ये पूर्वीपासूनच आम्ही बालसंस्कार केंद्र घेत होतो, स्वाध्याय संचालिका म्हणून सुद्धा काम करत होत्या, परीक्षा दिली आहे स्वाध्यायाच्या. त्याच्यामुळं पांडुरंग शास्त्री आठवलेच्या स्वाध्याय कार्यामध्ये त्यांनी भरपूर काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं कर्तृत्वाला ह्यांच्या काही कुठं कमी नाहीच आहे अगदी. आणि त्याच्याशिवाय माऊली तुमचे आवडते छंद कोणते आहेत?
हां, मी तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी स्वाध्याय कार्यामध्ये 17 वर्षापासून आहे. त्याच्या मी 4 परीक्षा पण दिलेल्या आहेत. चौथी परीक्षा माझी निघालेली नाही आहे. आणि मला छंद म्हणताल तर मला असं साहित्य, चारोळी, लेख लिहिणं, कविता करणं हा पहिल्यापासूनच छंद होता. कारण आमच्या शाळेमध्ये कसं होतं की महिन्याला एक वरांड्यामध्ये एक चार्ट लागायचा आणि त्या चार्टमध्ये आपल्याला जे येत असेल कविता, लेख ते लिहून आणायचे. तर त्याचं नाव कलिका होतं. तर त्या कलिकामध्ये दर महिन्याला माझी एक कविता आणि लेख असायचाच. कारण मला पूर्वीपासून, कारण जेव्हा मी कॉलेजला होते, कारण मराठी भाषेवर माझं पहिल्यापासून थोडं प्रभुत्व आहेच आहे.
वा. हं.
मी कॉलेजला असताना मला की नाही असं PhD शब्दाचा अर्थ जास्त माहीत नव्हता किंवा PhD म्हणजे काय किंवा PhD कशात न करत, एवढंच माहीत होतं की कुठला तरी एक विषय घेऊन PhD करत असते. तेव्हा मी म्हणायचे मी मराठीतून PhD करणार आहे, मी मराठीतून PhD करणार आहे. म्हणजे एवढी मला शिक्षणाची आवड होती. आणि त्याच्यातही विशेष म्हणजे मी आईला म्हणायचे की मी ज्या वर्षी नापास होईल त्या वर्षी तू माझं लग्न कर. कारण मला एवढा कॉन्फिडन्स होता आणि अभ्यासाची आवड होती की मी नापास होणार नाही याची मला खात्री होती.
वा वा.
<laughs>
बरं, मग तुम्हाला या भजनानंदाची आवड कशी लागली? कोणी आणलं तुम्हाला या भजनानंदामध्ये?
हां, या भजनानंदीची आवड म्हणजे माझ्या 2 सख्या, हे वंदना माऊली आणि कमल सरदेशपांडे माऊली, या दोघींनी मला एकदा भेटल्या आणि त्या म्हणाल्या, काय हो भजनानंदीचं असं असं सुरू झालेलं आहे आणि तुम्ही काही येत नाही. म्हणजे मला त्यातलं काही येत नाही किंवा मी कधी त्यात आले, अहो तुम्ही जॉईन तर होऊन पहा ना म्हणे, मग तुम्हाला कळेल म्हणे. त्या दोघींनी मला या भजनानंदीमध्ये आणलं आणि तेव्हापासून मला भजनानंदीची आवड निर्माण झाली. आणि आता मी छोटे छोटे त्याच्यामध्ये थोडंसं टाकायला लागलेले आहे. आतापर्यंत मला वंदना माऊलीनं खूप आग्रह करायचा की तुम्हाला एवढं येते तर तुम्ही काहीतरी टाकत जा. मी इतकं ते निग्लेक्ट करत गेले, कधी मनावर त्यांचं घेतलंच नाही. पण योगायोग असा आला की त्यांनी पुण्याला काय जावं आणि मी या ठिकाणी त्याच्यात आणखी जास्त इंटरेस्ट काय घ्यावं. आणि विशेष म्हणजे माझी कमल माऊली, तिनं मला या ठिकाणी मार्गदर्शन केलं, मोबाईलमध्ये कसं बोलायचं ते सांगितलं आणि त्याच्यामुळे आता मला आवड निर्माण झालेली आहे आणि मी या कार्यात उपस्थित आहे.
आता तुम्ही अशा छोट्या छोट्या ज्या नाटिका तयार करता ती तुमची उपजतच आहे का तुम्हाला कोणी याच्यात मार्गदर्शन केलंय?
हो. नाही नाही, कोणाचं म्हणजे माझं कसं आहे की उपजतच ती कला आहे. आता समजा तुम्ही जर म्हटले की एखादी कविता की तुमच्या बाळाचा वाढदिवस आहे किंवा तुमच्या आईचं एखादं 60व्या वर्षात पदार्पण आहे आणि त्याचा तुम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे, तर लगेच मी ती कविता करून पाठवते. किंवा एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला सत्कार वगैरे असेल तर त्या ठिकाणी दोन दोन ओळीच्या चावळ्या म्हणून मी संचलन पण छोट्या छोट्या कार्यक्रमात करते.
मग आम्हाला ती तुमची थोडी झलक दाखवा आता त्या नाट्यछटीची.
हां, आता नाट्यछटीची झलक म्हणताल तर की नाही, म्हणजे असं आहे की आता एक तुम्हाला छोटंसं नाटकच करून दाखवावं लागेल.
काय हरकत नाही.
हां, कारण त्याच्यामध्ये आता की नाही आम्ही दोघी घरी की नाही सासू सून आहेत. तर आता मला काय की माझ्या सासूबाई जे आहेत त्या त्या सासूबाईंना काय त्या भजनानंदीमध्ये आहेत आणि त्यांचं भजनाची आवड खूप आहे. तेवढं काय मी त्याची त्या इतकी सक्रिय नाही, परंतु त्या सतत बाहेर जातात आणि त्याचा कधी कधी मला थोडासा त्रासही होतो.
मग आता काय थोडंसं आपल्याला दाखवायचंय का प्रात्यक्षिक?
हो, प्रात्यक्षिक दाखवू शकते मी, काही हरकत नाही.
<laughs> काय बाई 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 बाई, काय हा पसारा करून ठेवलाय घरभर सगळा, काही कळत नाही. काय ग सुनबाई, तुला बरं वाटते का इतका घरभर भनभन पसारा पडलेला? काही आवरायचं नाव नाही.
अहो सासूबाई, तुम्ही असं कसं म्हणताय नेहमी मला? मला जेवढं जमेल तेवढं काम मी अगदी नेटानं करते. माझ्या मागं दोन मुलं आहेत, त्यांचे ते छोटे छोटे आहेत, त्यांचंही बघावं लागतं. हे ऑफिसमधनं येतात, त्यांचं चहा पाणी करावं लागतं. तुम्हाला काय वाटतं की सतत मी कामातच राहू? असं काही नाही. मी काम करते, जेवढं जमेल तेवढं काम. एखाद वेळेस पसारा पडला तेवढा तुम्हाला सहन होणे. बरं, तुम्ही तरी घरात असतात का कधी माझ्या मदतीला? तुम्ही तर सारखं त्या भजनानंदीचं त्या नीता माऊली भजनानंदी भजनानंदी, मला तर त्यातलं काही येत नाही काही नाही, परंतु तुम्ही सतत बाहेर असतात, त्यामुळे माझी पण सगळं जर काम माझ्यावर पडलं तर माझी थोडीशी चिडचिड होणारच.
तुला माहित आहे का मी कोणतं काम करते ते? त्या भजनानंदामधल्या नीता माऊली कोण आहेत ह्याची तरी तुला कल्पना आहे का? अगं त्या किती महान विभूती आहेत, किती त्या महान संत आणि त्यांनी आपल्याला किती चांगल्या मार्गाला लावलेले ह्याची तुला कल्पनाच नाहीये.
अहो ते ठीक आहे, त्यांनी तुम्हाला मार्गाला लावलं खरं आहे, परंतु मला माझं ते वय नाही आहे ना सध्या. मला आता सध्या हे मुलांच्याकडे पाहावं लागतं, मुलांचे शिक्षण, त्यांना घडवणं हे माझ्यासाठी मला जास्त महत्त्वाचं वाटतंय.
हो, पण तुला कुठं बाहेर जायचंय त्याच्यासाठी? अगं आपल्याला माऊलीनी घरात बसूनच हे काम करायला सांगितलेले आहे. आता दुपारच्या वेळेला तुला जेव्हा वेळ मिळतो त्यावेळेला तू एखादं गाणं टाकू शकती, गाणं नाही आलं हरिपाठ टाकू शकती, नाही तुला किती पाककृती तुझी किती सुंदर असती.
बर,
अगं तू वक्तृत्व त्याच्यावर सांगून टाकू शकतीस. तुझं विणकाम भरतकाम जे काय येतंय ते सुद्धा तू त्या मोबाईलवर बसल्या ठिकाणी टाकू शकतीस.
बरं झालं आई तुम्ही मला सावध केलं. मी तुम्हाला थोडं रागाच्या भरात जास्तच बोलले, परंतु तरी मला क्षमा करावी मोठ्या मनाने. आणि तुम्ही जे मला सांगतायत ते निश्चित मी काम इथून पुढे उचलून धरेल. आणि मला एक छोटंसं तुम्ही म्हणतात ते गाणं जर म्हणायचं असेल तर माझा आवाज आहे की नाही मला माहीत नाही, परंतु एक छोटंसं एक आता गाण्याचं मी तुम्हाला कडवं म्हणून दाखवते. त्यानंतर तुम्ही ठरवा की मला तुमच्या भजनानंदीमध्ये येता येईल का नाही.
म्हण.
कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांग बा विठ्ठला जणी संगे कायनात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा बा विठ्ठला, जणी संगे कायनात.
धन्यवाद.
वा वा वा, सुंदर आवाज आहे, सगळं देवानं सुंदर दिलंय. हे देवाच्या कारणीच लावायचं जे दिलेलं आहे आपल्याला ते आता. आणि याच्यासाठी तू आता घे बरं त्याच्यामध्ये भाग. मी सांगायला म्हणून घे.
हो, काही हरकत नाही आई, आई.
आता मी आपली ती ऍडमिट करणारी वंदना माऊली नाही का, तिला तुझं नाव सांगते आणि ती तुला आता घेते. त्या तू आता त्याच्या पुढं दक्ष राहायचं आणि ते टाकायचं रोज.
हो, काही हरकत नाही आई. मी इथून पुढे तुमच्या पावलावर पाऊल टाकून निश्चितच तुमच्यासारखं, तुमच्या इतकं जरी नाही जमलं तरी तुमच्यासारखं मी करण्याचा प्रयत्न करीन. मला तुम्ही जागा केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्याकडून तुम्हाला जर काही थोडंफार आत्ता बोलल्या गेलं असेल त्याबद्दल मला मोठ्या मनाने माफी करा.
हे जे आम्ही नाट्यछटेची झलक दाखवली हे बामणगावच्या मावशीचंच आहे कर्तृत्व सगळं, म्हणून मला ती पण एकदा त्यांची दाखवून द्यावी म्हणून हे टाकलेलं आहे. आणि हा आता आम्हाला मुलाखत तर घ्यायला सांगितली, पण घ्यायची कशी मुलाखत काही माहितीच नाही आणि कसं कसं घेणार. आली की वंदना माऊली, खरं तर ती पुण्याला असती पण आली धावून इथं, मी आहे ना तुमच्यासाठी, तुमच्या स्वागताला तयार. आणि ती आली आणि तिनं सगळं आम्हाला मार्गदर्शन केलं, नव्हे शूटिंग पण तिनंच घेतली आमची, त्याच्यामुळे तिचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे.
आणि बरं का कमल माऊली, तुम्ही मला बाबा एक छोटासा प्रश्न विचारला होता की तुझ्या जीवनातले दुःखद प्रसंग आणि आनंदाचे प्रसंग कोणते ते सांग. तर माझा आनंदाचा प्रसंग म्हणजे मला मिळालेले माझे पती, तो मी याच्या अगोदर तुला सांगितलेलाच आहे. आणि त्याच्यानंतर करोना काळात माझी आई गेली, तर करोना काळात गेल्यामुळं मला माझ्या आईच्या शेवटच्या दर्शनाला जाता आलं नाही आणि त्याच्यामुळं मला ते एक दुःख आहे जे माझ्या मनामध्ये नेहमी राहणार आहे असं माझं आहे. आताचा संसार म्हणताल तर माझा हराभरा आहे. दोन सुन आहेत, मुलं आहेत, दोन सुना आहेत आणि ह्यांची पण व्यवस्थित मला साथ आहे. आणि लागोना दृष्ट माझी माझ्याच वैभवाला, ह्या देवीपाशी मी हेच मागणं मागते. कमल माऊली आणि वंदना माऊली आणि नीता माऊलींना माझा सादर नमस्कार. आणि इथं मी माझं हे संपवते.
तर अशा रीतीनं मुलाखत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी पण तितकी काय पात्र नाही आहे घेण्यासारखी, पण प्रयत्न केला एवढं खरं. साथ आम्हाला वंदना माऊलीची असल्यामुळे आम्ही बिनधास्त असतो.
खरंच.
आणि इथं आम्ही आमचा आता संपवतो. भारत माता की जय,
माता की जय.
जय.
वंदे मातरम, वंदे
मातरम मातरम.
मातरम.
मातरम, नीता माऊली की,
गीता माऊली
जय.
भजनानंद की
जय.
जय.